वामन शेठ म्हात्रे आपल्या गरिबांसाठी झटणारे. आज शांतीनगरला जाऊन बघा किती डेव्हलपमेंट केले शेठनी. प्रत्येक बंजारा समाजासाठी इथून ते गावापर्यंत भरपूर कामं केलेली आहेत. आज शेठनी आपल्याला एका दिवसामध्ये 3 बोरिंग मारणं काय खायचं काम नाहीये. आज एवढ्या पाण्यासाठी किती करतो, हा इथं बोरिंग काय हे नाही.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
तर आज शेठनी आपल्यासाठी भरपूर मेहनत घेतली. इथून पुढे पण चांगले करतील. शेठच्या पाठीशी सगळे खंबीर उभे उभे राहा. कोणी येऊन तुम्हाला भूलथापा देईल येईल, कोणाला बळी पडू नका, कोणाच्या इकडे जाऊ नका. फक्त शेठच्या पाठीशी उभे राहा, एवढी माझी विनंती आपल्याला.
लाईटची व्यवस्था पण
लाईटची व्यवस्था पण होऊन जाईल. आणि मुकुंद शेठ पण आपल्याला वेळोवेळी खरोखर सत्य गोष्ट म्हणजे शेठला फोन केला का शेठ एका मिनिटात इथे येतोय, उभा राहतोय.
उभा राहतो, भले शिवाय देतो.
हा नाही, शिव्या हे प्रेमाचे असतात शेठ, शिव्या प्रेमाच्या हाताला लागले गेले. त्याच्यामुळे सगळ्यांनी मिळून एकजुटीने राहा, एवढीच आमची विनंती आहे. जय सेवालाल, जय माता.
वामन म्हात्रे, सोनू तांबे आम्ही एकत्र मीटिंग करून आजच्या तिथे 3 बोरिंग मारण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि याच्या अगोदरही आता इथे आपण एक मोठा 2 कोटी निधी आपण मंजूर केलेला आहे आणि तो निधी आपण ते गार्डनसाठी आणि या कॉन्क्रीट करण्यासाठी आपण वापरायचं चालू केलेलं आहे. आणि उद्यापासून इथे इलेक्ट्रिकचा थोडासा लाईटचा प्रॉब्लेम होता, तोही उद्यापासून काम चालू होणार आहे.
पाणी नव्हतं ना लाईट नव्हती. आज ते मुकुंद शेठ वामन शेठ आल्याबद्दल आम्हाला त्यांचा आभार आहे.
वामन शेठ.
त्यांनी आमच्या नगरामध्ये पाणी आणि लाईटची व्यवस्था केली, आमच्या नगरामध्ये लक्ष घातलं, त्यांचे आम्ही खूप आभार आहे. मनापासून त्यांचं स्वागत करत आहोत. आम्हाला फक्त प्याचं पाणी जरा वरती करून
हा हा, होईल होईल होईल, सगळा होईल.
प्याचं पाणी झालं ना तर मग.
आज BSUP मधील सर्व रहिवासी, सोनू तांबे, आमचे नगरसेवक मुकुंद शेठ भोईर, बाळराम कांबरे, मेहुल, सर्व परिसरातील माता भगिनी सर्व, खरोखरच मागच्या 10-15 दिवसापूर्वी मी आपल्या या BSUP वस्तीमध्ये आलो होतो. मी नगराध्यक्ष असताना बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी पोझिशन दिले होते. जयश्री ताई असताना पण बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी आम्ही घरं दिलेली होती. पण आज या बिल्डिंगची अवस्था बघितली तर एकदम दुरावस्था झालेली आहे. आणि या विभागामध्ये आपल्या सर्व नागरिकांची मागणी होती, पिण्यासाठी पाणी नाही, टॉयलेट नाही, साफसफाई नाही, बरेचसे रस्ते अर्धवट पडलेले आहेत. पण आता मुकुंद शेठच्या माध्यमातून कमीत कमी 3 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आम्ही मंजूर केलेला आहे. आता सोनू तांबेला सांगितलं तर 1.5 कोटी रुपयाचा निधी सुद्धा आता 2 दिवसापूर्वी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेला आहे. आणि जो पाण्याचा प्रश्न होता ताबडतोब आम्ही मुख्याधिकारी यांना सांगून जे आमचं वार्षिक निविदाचं टेंडर होतं त्यातनं 3 बोरिंग मारून या ठिकाणी आजच्या आज आम्ही देणार आहोत.
बोरिंग
या ठिकाणी स्ट्रीट लाईटसाठी सुद्धा मुकुंद शेठ यांनी 50 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्याची सुद्धा रीतसर वर्क ऑर्डर झालेली आहे आणि उद्यापासून त्याचं सुद्धा काम चालू होणार आहे, जेणेकरून आपण सर्व गोरगरीब जनता या ठिकाणी राहते.
काम चालू.
नक्कीच वामन म्हात्रे असो, सोनू तांबे असो, त्यांचे सर्व सहकारी असो, कधी आम्ही तडा जाळू देणार नाही. आणि नक्कीच येणाऱ्या badalapur नगरपरिषदेच्या निवडणुका आहेत, हे मतासाठी आम्ही राजकारण करत नाही, पण आज तुम्ही खरोखरच स्वतःची घरं सोडून या ठिकाणी राहायला आल्यात, नक्कीच तुमचा मान या ठिकाणी उंचावला जाईल. अशा या घरांचं काम आम्ही निवडणुका झाल्यानंतर करून देऊ.